स्वप्नाहून सुंदर घरटे, मनाहून असेल मोठे.
दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार येथे.
स्वप्नाहून सुंदर घरटे, मनाहून असेल मोठे.
दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार येथे.
आनंदाची अन तृप्तीची
शांत सावली इथे मिळे.
जग दोघांचे असे रचू की.
स्वर्ग त्यापुढे फिका पडे.
स्वर्ग त्यापुढे फिका पडे.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
कवठेमहांकाळ शहरातील जगन्नाथ म्हेत्रे या नामांकित डॉक्टरांच्या घरी आयकर विभागाचे अधिकारी असल्याचे भासवून चार अज्ञात व्यक्तींनी दरोडा टाकल्याची धक्कादायक घटना रविवारी दिनांक 14 रात्री 11:30 ते 12:30च्या दरम्यान घडली. चोरट्यांनी अंदाजे 2 कोटी रुपयाच्या आसपास रकमेचे सोने व रोख रक्कम लंपास केली असल्याची चर्चा कवठेमहांकाळ शहरासह तालुक्यात रंगली आहे. शहरातील झुरेवाडी रस्त्यावर डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांचे गुरुकृपा हॉस्पिटल आहे. याच ठिकाणी ते वास्तव्यास आहेत. रविवारी रात्री 11:30च्या सुमारास तीन पुरुष आणि एक महिला असे चार बनावट अधिकारी आयकर छाप्याच्या नावाखाली डॉक्टरांच्या घरात घुसले. संपूर्ण घराची झडती घेऊन सोने आणि रोख रक्कम लंपास केली. घटनेनंतर डॉक्टरांनी पोलिसांना याबाबतची माहिती दिली आहे. रात्री उशिरा कवठेमहांकाळ पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन चौकशी सुरू केली. CCTV footage आणि परिसरातील साक्षीदारांच्या मदतीने पोलीस बनावट अधिकाऱ्यांच्या टोळीचा शोध घेत आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे.
काल रात्री संध्याकाळी सुमारे 11 वाजता एका संशयित गाडीमध्ये 3 इसम आणि एक महिला डॉक्टर म्हेत्रे यांच्या दवाखान्यात व घरी येऊन आपण आयकर अधिकारी असल्याचे सांगून त्यांच्याकडून काही रक्कम आणि सोन्याचे दागिने घेऊन गेलेले आहेत. त्याबद्दल पोलिसांचा अधिकचा तपास चालू आहे. गुन्हा नोंद करण्याचे काम चालू आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.